नमस्कार, मी केशव भैया गंभीरे, शिक्षक संघाचा नेता तथा समन्वय समन्वय समितीचा मुख्य समन्वयक. राज्यावरती शिक्षक संघाचे नेते तथा आमचे आधारस्तंभ संभाजीराव थोरात, शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे यांनी एक समन्वय समिती स्थापन केली. त्यामध्ये एकूण सव्वीस संघटना आहेत. त्याप्रमाणे आदेश या ठिकाणी लातूर जिल्ह्याला मिळाला आणि लातूर जिल्ह्याला आमच्या संघाचे मराठवाड्याचे विभागीय अध्यक्ष अप्पारावजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली इथे येथेही सव्वीस शिक्षक संघटनाची समन्वय समिती स्थापन करून आज पाच तारखेला सर्व शिक्षकांचा एक दिवसाची रजा देऊन सामूहिक आंदोलन करण्याचं ठरलं. त्यानुसार जिल्ह्यातील आज शंभर टक्के शाळा या ठिकाणी बंद आहेत. जिल्ह्यातील वाडी वस्ती तांड्यावरून आज गुरुजी या ठिकाणी आंदोलनासाठी उपस्थित आहे. ही वेळ शासनानं या ठिकाणी गुरुजीवर आणलेली आहे. गोरगरिबाच्या लेकराचं शिक्षण बंद करण्याचा डाव या ठिकाणी या शासनाचा आहे आणि त्यानुसार शासनानं पहिली आमची मागणी यामध्ये आहे प्रामुख्यानं की टी ए टीची जी अट त्यांनी घातलेली आहे ती रद्द झाली पाहिजे. त्याबाबत या न्यायालयाने म्हणजे महाराष्ट्र शासनानं पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली पाहिजे. दुसरी आमची या ठिकाणी मागणी आहे, संच मान्यतेचा जो दोन हजार चोवीसचा जो नवीन जी आर आणलेला आहे तो जी आर पूर्णतः चुकीचा आहे. आर टी कायद्याचं पायमल्ली करणारा आहे. त्यामध्ये गोरगरिबाच्या शिक्षणा लेकरांना शिक्षणापासून वंचित ठेवणारा असल्यामुळं एकही लेकरू शिक्षणापासून वंचित राहिलं नाही पाहिजे असा आर टी चा नियम सांगतो. आणि मागच्या काळामध्ये वीस विद्यार्थ्यामागे एक शिक्षक असं धोरण होतं, परंतु पदवीधरच्या मागं वीसच शिक्षक झाले तर एक पदवीधर असं धोरण यांनी आणलेलं आहे. त्यामुळं राज्यातील हजारो शिक्षक या ठिकाणी अतिरिक्त होणार आहेत. त्यामुळं अनेक शाळा बंद पडणार आहेत आणि म्हणून शासनानं हे चुकीचं धोरण घेतलेलं आहे. ऑनलाईनचे कामं शिक्षकावरती लादत आहेत, ती लादलेली कामं बंद झाली पाहिजे. आर टी चा कायद्यानुसार सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे आणि गोरगरिबाच्या लेकराचं शिक्षण झालं पाहिजे. या ठिकाणी शिक्षकांचे जे अतिरिक्त काम आहेत ते रद्द झाले पाहिजेत. शिक्षकांना जिल्हा परिषदच्या शाळेची गुणवत्ता सुधारण्यासाठी या जो निधी दिला जातो त्यामध्ये प्रचंड कपात करण्यात आलेली आहे, ती या ठिकाणी दिली मिळाली पाहिजे. ही सुद्धा आमची या ठिकाणी प्रामुख्याने मागणी आहे. मागच्या काळामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या पूर्वी या ठिकाणी लोकमान्य टिळकांनी इंग्रजाला खडसावून विचारलं होतं की या सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे की नाही. आज आम्ही शिक्षक संघटनेच्या माध्यमातून या शासनाला जा विचारतोय की या शासनकर्त्याचं डोकं ठिकाण्यावर आहे किंवा नाही, आणि जर यांचं डोकं ठिकाण्यावर नसेल तर मागचा आम्हाला या ठिकाणी अध्याय घ्यावा लागेल. छडी लागे छम छम, विद्या येईल घम घम, आणि पुन्हा या मंत्रिमंडळाची आम्हाला या ठिकाणी छडीनं या ठिकाणी परीक्षा घ्यावी लागेल. शिक्षकांच्या परीक्षा घेताय, टीएटीची परीक्षा शिक्षकांची घेताय, मग मुख्यमंत्र्यांची परीक्षा घ्या, उपमुख्यमंत्र्यांची परीक्षा घ्या. हे कुठल्या परीक्षा देऊन पास झालेले आहेत? आमदारांची परीक्षा द्या. अंगठा छाप माणूस आमदार होतोय आणि आम्ही परीक्षा देऊन मेरिटनं उत्तीर्ण झालेल्यांची पुन्हा पुन्हा परीक्षा घेतली जाते. आणि म्हणून मागच्या परीक्षेवर तुम्ही शंका घेताय की काय, ही या ठिकाणी शंका आहे.
संच मान्यतेच्या माध्यमातून अनेक शिक्षक या ठिकाणी अतिरिक्त करण्याचा घाट घालून गोरगरिबांच्या शाळा बंद करण्याचा हा डाव या ठिकाणी वाडी वस्ती तंड्यावरील हजारो शिक्षकांनी आज महाराष्ट्रात सगळ्याच जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे आहेत आणि ही एक बुद्धिवान लोकांची ही असलेलं हे आंदोलन आहे. आणि येणाऱ्या काळात आमच्या जर मागण्याचा या शासनानं सहानुभूतीपूर्वक विचार नाही केला तर पुढचा मोर्चा या मंत्रालयावर धडकल्याशिवाय राहणार नाही आणि मंत्रालयामध्ये मंत्र्याची शाळा आम्ही गुरुजी लोक घेतल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी या निमित्तानं आपल्याला देतो.